अयोध्येप्रकरणी सर्वोच्च न्यायालयात आज सुनावणी होणार आहे. पाच सदस्यीय घटनापीठासमोर सकाळी साडे दहा वाजता या सुनावणीला सुरुवात होण्याची शक्यता आहे. घटनापीठामध्ये जलद गतीनं सुनावणी झाल्यास निवडणूक आचारसंहिता लागू होण्यापूर्वी निकाल हाती येऊ शकेल. रामलल्ला, निर्मोही आखाडा आणि सुन्नी वक्फ बोर्ड यांच्यात वादग्रस्त जमिनीचं समान वाटप करण्याचा निर्णय तीस सप्टेंबर दोन हजार दहा रोजी अलाहाबाद उच्च न्यायालयानं दिला आणि या आदेशाला आव्हान देणाऱ्या चौदा याचिका सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल झाल्यात. त्यानंतर नऊ मे दोन हजार अकराला सर्वोच्च न्यायालयानं उच्च न्यायालयाच्या निर्णयाला स्थगिती दिलेली होती आणि या सर्व याचिकांवर पाच सदस्यांच्या घटनापीठासमोर सुनावणी होणार आहे. आणि आजच्या या घटनेकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे, कारण या खटल्याचा निकाल म्हणजे आगामी निवडणुकांच्या निवडणुकांवर परिणाम ठरणारे हे निकाल असू शकतात आणि त्या दृष्टीनं सगळ्यांचंच लक्ष आजच्या या घटनेकडे आहे.
क्योंकि जब ये चार को सुनवाई करना था और ये दस को किए, उसी समय हम लोग ये उम्मीद जताए कि न्यायपालिका गंभीर है और पूर्ण तैयारी के साथ अब उतरना चाह रही है, क्योंकि न्यायपालिका को भी ये पता है कि जिस तरह से विवादित ढांचा के लिए लोगों को कानून हाथ में लेना पड़ा था, उसी तरह से यदि जनता उग्र हो जाएगी तो फिर दूसरा विवादित ढांचा न्यायपालिका होगा, उसको ढहाना पड़ेगा।
जी, एक एक सवाल और महत्वपूर्ण है महाराज जी कि हम बात कर रहे हैं सबसे बड़ी राजनीतिक दल जो यहाँ के वर्तमान में तो नहीं है लेकिन बहुत ही ऐतिहासिक जो दल यहाँ कांग्रेस है, मैं उसके पृष्ठभूमि बात करता हूँ कि एक तरफ कोर्ट में उनके पार्टी के जो वकील जो सदस्य लोग हैं वो तमाम याचिकाएं लगाए हैं कि सुनवाई में देरी हो, उन्नीस के बाद हो।
जी। कपिल सिब्बल,
वहीं इनके वरिष्ठ नेता कोर्ट के बाहर ये कहते हैं कि राजा दशरथ का एक हज़ार कमरे का महल था, पता नहीं राम भगवान किस कमरे में पैदा हुए थे, किसको पता। हाँ, और ये कौन सा सबूत है कि ram mandir यही, जन्म इनका यहीं हुआ था।
ठीक।
इस तरह के जो बयान आते हैं वरिष्ठतम नेता जो केंद्रीय मंत्री रह चुके हैं, ये, ये किस तरह से प्रभाव डालता है केस में?
देखिए, ऐसा है, मेरे कहने का अभिप्राय ये है कि राजनीतिक पार्टियों को, पक्ष और विपक्ष को अपने निजी स्वार्थों से जनभावनाओं का आदर करते हुए ऊपर उठना पड़ेगा। कुछ पार्टी जैसे बीजेपी है, बीजेपी ने प्रॉमिस किया था कि रामलला हम आएंगे, मंदिर वहीं बनाएंगे। आज जो है मेयर से लेकर राष्ट्रपति तक सब बीजेपी के हैं। आज जब ram mandir की हम लोग डिमांड करते हैं कि आप इस पर जो है ऑर्डिनेंस ले आइए, आप इस पर कुछ आप जो है तो करिए, तो कहते हैं कि नहीं, जब न्यायपालिका से जो है कोई डिसाइड हो जाएगा तब हम लोग कदम उठाएंगे। तो ये।
मान के चलिए कि जब चीफ जस्टिस ने इस मामले की गंभीरता को और अहमियत को समझा है तो उन्होंने मामला पांच जजेस को भेजा है। आज ये भी हो सकता है कि एक संवैधानिक प्रश्न कॉन्स्टिट्यूशन बेंच फ्रेम कर सकती है, क्योंकि आर्टिकल एक सौ पैंतालीस के तहत अगर संवैधानिक पीठ कोई भी मामला सुन रही है तो कोई कॉन्स्टिट्यूशनल क्वेश्चन इन्वॉल्व होना चाहिए और ये मामला लार्जर बेंच यानी कॉन्स्टिट्यूशन बेंच को गया है तो संवैधानिक प्रश्न भी इसमें फ्रेम किए जाएंगे कि Supreme Court इसको किन प्रश्नों में तय करेगी।
क्योंकि सर आप हिंदू महासभा को रिप्रेजेंट करते हैं, आपका क्या रुख रहेगा आज?
देखिए, हमारा तो हमेशा से स्टैंड रहा है कि ये मामला जल्द से जल्द स्टार्ट जल्द से जल्द इसकी हियरिंग स्टार्ट होनी चाहिए और इसकी डे टू डे हियरिंग होनी चाहिए।
आणि या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे सध्या आपल्याबरोबर नवी दिल्लीमधून संपर्कात आहेत. राम, अनेक दशकांपासून अडकलेला हा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि त्यावर आज घटनापीठासमोर सुनावणी होणार आहे. काय एकंदरीतच या संदर्भात सध्या तिथे चर्चा होत आहेत आणि काय अंदाज वर्तवले जात आहेत?
बिलकुल, भारत स्वतंत्र झाल्यापासून सत्तर वर्षापासूनचा चाललेला हा वाद आहे आणि या वादाचा निकाल अद्यापही लागला नाही आहे. द दोन हजार दहामध्ये अलाहाबाद उच्च न्यायालयाने यावर निकाल दिला होता आणि समान वाटप करण्यात आलं होतं. दोन पॉईंट सत्याहत्तर दोन पॉईंट सात एकर जमीन जी आहे ती तिघाही याचिकाकर्त्यांना देण्यात आली होती. निर्मोही आखाडा आहे यामध्ये, त्याचबरोबर रामलला समिती आहे आणि वक्फ बोर्डसुद्धा आहे. या तिघांनाही वाटून देण्यात आली होती. परंतु या निर्णयाच्या विरोधामध्ये चौदा याचिका दाखल झालेल्या आहेत. त्या याचिकावर आता सुनावणी केली जाणार आहे. परंतु मुद्दा महत्त्वाचा म्हणजे हाच आहे की हा हे पाच सदस्यीय खंडपीठ आहे. यावर संविधानिक जेव्हा विषयावर चर्चा केली जाणार आहे तेव्हा रोज ही सुनावणी घेतली जाणार आहे का, डेली बेसिसवर ही सुनावणी घेतली जाणार आहे का, हे पाहणं गरजेचं आहे. कारण जर डेली बेसिसवर सुनावणी घेतली तर मात्र निकाल जो आहे तो लवकर निघू शकतो आणि लोकसभा निवडणुकीच्या अगोदरच हा निकाल येण्याची शक्यता आहे. त्यामुळं राजकारण सुद्धा मोठ्या प्रमाणावर तापलेलं आहे. आपल्याला माहीत आहे की शिवसेनेनं सुद्धा अयोध्येमध्ये गेले, उद्धव ठाकरे गेले होते, त्या ठिकाणी घोषणा केली होती की अध्यादेश आणावा, परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्पष्ट केले अध्यादेश आणता येणार नाही, अगोदर न्यायालय न्यायालयीन प्रक्रिया आणि त्यानंतरच सरकारची भूमिका येणार आहे.
होय.
त्यामुळं आज कोर्टाकडे लक्ष लागलेलं आहे. साडेदहा वाजता सुनावणी सुरू होणार आहे आणि कोर्ट हेच ठरवणार आहे की डेली बेसिसवर याची सुनावणी घ्यायची का, का पुन्हा एकदा पुढची तारीख दिली जाते, हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. परंतु जे याचिकाकर्ते आहेत त्यांच्याकडून वारंवार सर्वोच्च न्यायालयाला सांगण्यात येत आहे की आता आणखीन तारीख नको, तर आता निकाल हवा आणि यावर सुनावणी हवी. यावर सुनावणी होते का हे पाहणं गरजेचं आहे. त्यासाठी जी तयारी असते ती तयारी करण्यात आलेली आहे. संपूर्ण वीस धर्मग्रंथ जे आहेत त्याचं भाषांतर करण्यात आलेलं आहे, ते कोर्टाकडे सादर करण्यात आलेलं आहे.
हम्म
याचिकाकर्त्याच्या यापूर्वीचे संपूर्ण युक्तिवाद जे आहेत त्याचं सुद्धा भाषांतर करण्यात आलेलं आहे, ते सुद्धा सादर करण्यात आलेलं आहे. गीता, रामायण, कुराण यांचं सुद्धा भाषांतर करण्यात आलेलं आहे.
हम्म हम्म
त्यामुळे तयारी चांगली करण्यात आलेली आहे. परंतु आणखीन एक मुद्दा याची जो आहे तो उपस्थित करण्यात येतोय की लोकसभा निवडणूक असल्यामुळं आणि भाजपनं आपल्या जाहीरनाम्यामध्ये राम मंदिराचा आश्वासन दिल्यामुळंच आत्ता ही सुनावणी घेण्यात येऊ नये तर पुढे ढकलावी, अशा प्रकारचा सुद्धा युक्तिवाद जो आहे तो सुद्धा आज येणार आहे.
होय. हम्म
त्यामुळे आज पाहावं लागेल की नेमकं न्यायालय काय निर्णय घेते. आणि आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या जे पाच न्यायमूर्ती आहेत त्यामध्ये तीन न्यायमूर्ती जे आहेत ते मराठी आहेत.
होय.
यू यू ललित हे आहेत, चंद्रचूड हे सुद्धा मरा मराठीचं आहेत आणि शरद बोबडे हे सुद्धा मराठीचं आहे. त्यामुळे आजच्या या निकालामध्ये मराठी न्यायमूर्तींचा मोठा सहभाग असणार आहे.
खरे आणि एकंदरीतच आजच्या या सगळ्या घटनेकडे सर्वांचं लक्ष लागलंय, कारण येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या दृष्टीनं अनेक राजकीय गणितं आजच्या या निर्णयानंतर बदलू शकतात, त्यामुळे सर्वांचंच लक्ष आहे. या सगळ्या घडामोडींवर लक्ष ठेवून राहा राम. वेळोवेळी आपल्याकडून या संदर्भातली माहिती आम्ही जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.